सकाळचा तो एक तास जिंकला तर अख्खं जग तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. नंबर एक, उठल्यावर पहिले पंधरा मिनिट फोनला हात लावू नका. उठल्या उठल्या फेसबुक, इंस्टाग्राम स्टेटस पाहिलं तर डोकं गोंधळतं आणि पूर्ण दिवस बिघाडतो. पहिले स्वतःवर लक्ष द्या. नंबर दोन, उठल्या उठल्या एक ग्लास पाणी प्या. शरीर साफ होतं, पचन भारी होतं आणि फ्रेश वाटतं. नंबर तीन, दहा ते पंधरा मिनिटं शरीर हलवा. थोडा व्यायाम करा, डान्स करा किंवा फक्त चालत जा. घाम आला तर अजून भारी वाटेल. नंबर चार, पाच मिनिटं एकांतामध्ये शांत बसा. डोळे मिटा, मनात विचार करा, आजचा दिवस कसा असायला हवा. मन शांत होईल, विचार टोकदार होतील. नंबर सहा, चहा कॉफीच्या आधी काही पौष्टिक खा. एखादं फळ, बदाम, खजूर. पोट पण खुश, मेंदू पण खुश होईल. नंबर सात, स्वतःशी चांगलं बोला. आज मी हे करणारच असं मनाशी ठरवा आणि मग कामाला लागा. नंबर आठ, आईबाबांना नमस्कार करा. त्यांच्या आशीर्वादातच खरी पॉझिटिव्हिटी आहे. तर आता सांगा, तुम्हीही अशीच सुरुवात करणार का? आणि हो, तुम्ही सकाळी किती वाजता उठता ते कॉमेंटमध्ये सांगा.